हॅलो, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत घरातील जे लाकडी दरवाजे असतात, मेन डोअर असतं, ते जर पावसामुळे फुगलं असेल आणि खूप घट्ट असं लागत असेल आणि पटकन उघडत नसेल, त्यावर आज आपण एकदम सोपा आणि 100% वर्क करणारा एक टीप बघणार आहोत. तर आपल्याला मी या व्हिडिओमार्फत दाखवलेल्या 5 टिप्स फॉलो करायच्या आहेत. त्यामुळे तुमचा जर मेन डोअर किंवा लाकडी घरातील दरवाजा खूप घट्ट असा बसत असेल, टाईट बसत असेल, तर तो पूर्णपणे नॉर्मल होणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे की पावसामुळे किंवा पावसाच्या पाण्यामुळे आपला लाकडी दरवाजा जो आहे तो ओला तर होत नाही आहे. जर ओला होत असेल तर वरचेवर आपल्याला रोजचे रोज तो कोरड्या फडक्याने कोरडा करून घ्यायचा आहे. मागून पुढून सगळ्या साईडने आपल्याला हा दरवाजा छान कोरडा करायचा आहे, ज्यामुळे तो ओला राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो सुकण्यासाठी फॅन लावून द्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर सुकणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे प्लायवूड जे लावलेलं असतं दरवाजाला, त्यामध्ये गॅप पडायला लागतो किंवा मग लाकडामध्ये फटी पडायला लागतात. त्यामुळे आपल्या पावसाळ्यामध्ये इथे ओलावा निर्माण होतो आणि तो दरवाजा फुगू लागतो. तर अशा ठिकाणीच आपल्याला महत्त्वाचं इथे एक काम करायचं आहे, ज्यामुळे आपले हे दरवाजे आहे ते मुख्यतः पूर्णपणे नॉर्मल होणार आहेत. तर इथे आपल्याला सरसोचं तेल म्हणजेच आपल्याला इथे मोहरीचं तेल लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी एक चमचाभर किंवा त्यापेक्षाही कमी असं तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तर कापसाच्या बोळ्यानी किंवा कॉटनच्या बोळ्यानी आपल्याला हे जे गॅप पडलेलं तुम्हाला दिसत आहे ते आपल्याला इथे ह्या तेलाच्या मार्फत भरून घ्यायचे आहे. थोडंसं तेल आपल्याला ह्या बोळ्यामार्फत इथे लावायचं आहे. अगदी थोडंसं तेल आपल्याला इथे वापरायचं आहे आणि ते अशा प्रकारे ह्या दरवाजाच्या फटींना चोळून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी दरवाजाला चौकट आहे त्या चौकटीला आपल्याला तेल लावायचं आहे, कारण की तिथेच आपण मुख्यतः दरवाजा लावल्यानंतर आपल्याला जाणवतं की इथे खूप घट्ट असा हा दरवाजा पॅक बंद होत आहे. आता बरेच जण म्हणतील की दरवाजाला तेल लावलं तर याचे परिणाम चांगले होणार नाही, परंतु तसं काही नाही आहे. मी बऱ्याचदा हा प्रयोग जो आहे तो करून बघितला आहे, अजिबात दरवाजा जो आहे तो खराब होत नाही. त्यानंतर चौथी एक गोष्ट आहे की जिथे आपल्याला तेल सोडणं किंवा या बोळ्याच्या मार्फत तेल लावणं गरजेचं आहे. दरवाजा जिथे जॉईन होतो त्या जॉईंट्सला आपल्याला इथे तेल सोडायचं आहे किंवा मग लावायचं आहे, ज्यामुळे जर दरवाजाला आवाज येत असेल तर तिथे पूर्णपणे बंद होतो आणि इझिली उघडण्यास मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी 5 मिनिटात हे काम केल्यानंतर आपला दरवाजा जो आहे तो नॉर्मल होतो, नॉर्मल उघड बंद पण होतो, आपल्याला अजिबात कष्ट घ्यावे लागत नाही.
पाचवी एक गोष्ट अशी आहे की आपल्याकडे अशा प्रकारे मेणबत्त्या असतात. जर जे आपल्या कड्या आहेत त्या खूप आवाज करत असतील, उघडायला अजिबात इझिली उघडत नसतील, खूप टाईट लागत असतील, तर हे जी मेणबत्ती आहे ही फक्त थोडी घासून घ्यायची आहे ह्या कड्यांवर, जेणेकरून ज्या कड्या आहेत त्या इझिली उघडबंद होतील. तसंच जर कड्या गंजल्या असतील तर सँडपेपरने त्या घासून घ्या, नॉर्मल होतील. पावसाळ्यामध्ये जो काही दरवाजाच्या संदर्भात प्रॉब्लेम येतो तो पूर्णपणे सॉल्व्ह होण्यासाठी मी आज तुम्हाला काही टिप्स दिल्या आहेत आणि ह्या टिप्स 100% काम करणाऱ्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही मला नक्की कमेंटद्वारा कळवा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर आपल्या व्हिडिओला होईल तेवढं नक्की शेअर करा. असेच आपल्या चॅनलवर इथून पुढेही नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.